बरं मग शांताबाई, झालं सगळं व्यवस्थित? आता आता तर नाही जावं लागत ना डबल इले घेऊन? अ, नाही नाही, आता नाही जावं लागत, झालं सगळं, बिलही दिलं आणि सगळं दिलं. अ, पण आता एकवीस दिवसानंतर हे बेंडेज काढायला जावं लागन. अ, मग झालं, मग बेंडेज निघाला का झाली माहीत आराध्या अजून टन टन आण. बरं झालं बापा, हा देवा आडवे आले ना तर एवढी मोठी गाडी तिच्या अंगावर पडली. हा नाही काही होऊन गेलं असतं ते तरी बरं झालं, हातावरूनच गेलं. हो ना विमला ताई, पहा बरं लय भारी केस होत होती. एवढी मोठी गाडी किती किलोची असन ते गाडी, एवढी मोठी गाडी अंगावर पडली तिच्या. मी तर धन्यवाद देतो बा भगवानले का बा अं, मा आराध्याले काही नाही झालं, नाही तर बस होतच नव्हतं होत होतं बापा. झालं ना आता शांताबाई, झालं ना चांगलं? मग आता कायले फालतूचे विचार, असं होत होतं माय ना तसं होत होतं माय. आता मस्त अंग पाय धुवा आणि तिले तिले मस्त लिंबाचा पाला गिला टाकून पाणी गरम कर आणि मस्त अंग धुवून दे तिचं, जकडलंय असं तिचं अंग, आणि तुम्ही बी धुवून घ्या अंग पाय आणि मस्त आराम करा आता, काही टेन्शन नाही. काय आराम करा हो कमला, आता गुड वाटतो म्हणतो ना आता, हिच्या भरोभर गुड वाटतो ना आता. आजच आजच वाटतो हो शांताबाई, आता उद्या गिद्या वाटजो. नाही आजच वाटतो मी, मी कबुललं होतं ज्या दिवशी आराध्या घरी येईन त्या दिवशी मी भारोभार गुड वाटन. तर आज आराध्या घरी आली तर मी आजच गुड वाटतो आता मस्त हिच्या भारोभार पुऱ्या गावाला गुड वाटून देतो, जेवढा होईन तेवढा. लय मोठा गुड लागन मग, मग आता हे अकरा किलोची असं नाही, अकरा हो हा अकरा किलोची असं नाही तर दहा किलोची. अमाय बाई, मग दहा अकरा किलो गुड, एवढा मोठा गुड किती महाग होईन बापा. अ हो झाला तर महाग न स्वस्त ते नाही पाहत मी. वजन केलं काय ते हिचं, किती किलो आहे तर? वजन वजन नाही माहित बा मले आता, मी काही वजन गिजन नाही मोजत हो. असं करतो, एक तागडी पाल्ल मोठं राहते का नाही तराजू, ते घेऊन येवायला लावतो गोल्याच्या बाबाले, आणि एका तराजूवर इले बसवतो आणि एका इकडे गुड, असं समान भारोभार जेवढा बसन त्याच्यामध्ये तेवढा गुळ टाकतो, असं करतो. हाँ मम्मी ये तो बेस्ट है, भार भार हो जाएगा, बहुत अच्छा, ऐसा ही करो. नहीं क्या कल्पना जमेगा ना? बेस्ट मम्मी, एकदम बेस्ट. अहो, चला हो आता आपापल्या घरी चला बापा, करू द्या त्याले आराम. गुड आता ते आपल्या घरीच आणून देईन नाही हो शांताबाई, सगळ्याच्या घरोघरी देशील ना नेऊन गुड? हा हो घरी नाही तर काय, तर सगळ्याच्या घरोघरी देईन ना ते वाटणं, म्हणजे आपण प्रसाद जसा वाटतो प्रसाद सगळ्याच्या एका एकाच्या घरी जाऊ जाऊ देतो तशीच देईन ना. अं, हो अं, बेबी बाई असं करावं काय का सगळ्याले घरीच बोलावं?
आता मले बाई याचा काही अनुभव नाही बाप्पा. आता सगळ्याले बोलावशीन.
कायले घरी बोलावता कोणाले? सगळ्याच्या घरोघरी घरोघरी तिच्या भारोभार जेवढा गुळ येते तेवढा गुळ करून घ्या आणि मग हिस्से पाडा आणि मग सगळ्याला घरोघरी घरोघरी वाटून द्या शेरनिवानी. काय म्हणते तो गुळ वाटतो म्हणजे असंच वाटा ना, असंच वाटू शांताबाई, असंच कर, घरोघरी नेऊन दे सगळ्याला. बरं तशीच करतो, गुळ भारोभार करतो आणि घरोघरी देतो नेऊन सगळ्याला वाटून देतो.
कापसाले काय भाव चालू आहे का रामलाल भाऊ? काय माहित का, मी काढलोच नाही अजून इकाले तर. तर इकाले काढून तवा तपास करा लागन. कर ना का रामलाल भाऊ तपास. मले इकाच आहे इची बहीण, मले आता जेवढा निघाला तेवढा इकून टाकतो म्हणलं. आता जर जराशी पैशाची गरज आहे तर चाल जाऊन मग उद्या चाल जाऊ, उद्या जाऊ दोघही जण तपास काढून घेऊ. लागलं तर मग इकूनही टाकू, चांगला भाव असन तो. नाही हो जाऊ बरं का, जाऊ बरं उद्या दहा वाजता चाललो जाऊ. व्यापारी पहिले येत होते हिची बहीण गावामध्ये, आता लोकही हुशार झाले. आता व्यापाऱ्याला हिंडणाऱ्याला विकतच नाही आता. एक तर ते फेडरेशनले नेते, नाही तर डायरेक्ट मंडीत घेऊन जाते. त्याच्या आता हिंडणारे घुमणारे जास्त हिंडत नाहीत, ते बी मंड्या आणि फेडरेशनच पाहतात.
गोल्याचे बाबा, अमाय रामलाल भाऊजी बी आहे काय? अं, थांबा बसा, चहा मांडतो.
हो वहिनी, तिकडं सोबतच बसलो होतो आम्ही.
हो चांगला आहे ना. अं, गोल्याचे बाबा मी काय म्हणतो,
हो काय म्हणतो?
अं, तर म्या का बोललो होतो ना की आराध्याच्या भारोभार गुड वाटण म्हटलं होतं म्या,
हो तर मग
तर वाटतो म्हणतो ना आज आता गुड तिच्या भारोभार. मस्त आता अंग पाय धुवून दिलं आणि झोपली मस्त. आता दोन घंटे काही उठत नाही आणि मग दोन घंट्यानंतर उठली का मस्त ते फ्रेश होते आणि मस्त मग तिच्या भारोभार गुड वाटून देतो. हं?
आता आजच काय आता? हो आता वाटून उद्या किती
नाही म्या असं का बोललो होतं का आराध्या ज्या दिवशी घरी जाईन त्याच दिवशी मी गुड वाटण म्हटलं होतं, असं का बोललो होतं मी. तर आज आराध्या घरी आली तर आजच वाटा लागन ना.
वाटून दे मग, असन ना घरी जेवढा आहे घरी तेवढा दे वाटून मग.
आराध्याच्या भारोभार म्हणून राहिली मी, तिच्या भारोभार गुड. आता घरी किती असन घरी? अर्धा किलो असन घरी, मग तिच्या भारोभार अर्धा किलो होते काय?
तिच्या भारोभार म्हणजे ते जेवढा किलोचे आहे तेवढा गुळ.
हो.
बापरे, मग तो अकरा किलो गुळ लागन, अकरा बारा किलो.
हा पाकू नका असे, लागन तर लागन, काही फरक नाही पडत. अं, जाता का घेऊन या तुम्ही जाऊन बाजारात जा आणि घेऊन या गुळ तेवढा लय मोठा अं, चांगला जास्त जुस्तच आहे ना, तेरा तेरा चौदा पंधरा किलो घेऊन ये जा, असो घरी मग पडला.
बापरे, पंधरा किलो किती होईल याची बहीण, एवढा मोठा पोतं भर एक ढेला भेटते ना का, दहा किलोचा एक ढेला भेटते. अहो तर बेबीबाईच्या दुकानात घेऊ असन ना, विचारून पाय ना.
नाही रे रामदास या, नाही आहे मा दुकानात गुड संपला रे.
अरे कधी आल्या बेबीबाई, माहिती नाही पडलं बा.
बसा रामलाल भाऊ, बसा खाली बसा, आता चाली मी, बसा खाली बसा.
हो हो बेबीबाई, बसतो ना बा, बसतो ना.
काय झालं रामलाल भाऊ?
काही नाही काही नाही वहिनी, आपलं असंच काही नाही. काय म्हणत होत्या का गुड चाल ना का रामदास भाऊ, मग चाल ना घेऊन येऊ ना. काय काय एवढा विचार करतो, मी येतो दोघं मिळून, दोघं मिळून घेऊन येऊ, जेवढा होईन तेवढा लेखाला इच्छित होईन तर.
अरे हो थांबा, कोणीच नका जाऊ.
आपण जाऊ नाही तर मग बेबी बाई दोघं जण जाऊन घेऊन येऊ.
हट माय, तुम्ही चुप राहा रामलाल भाऊ.
अरे रामदास या तुझ्या भाऊजी गेले, त्याले आताच पाठवले मी किराणा आणाले, तर त्याले फोन करून सांगून देतो ना, नाही तर तू सांगून दे त्याले फोन करून का एवढं एवढं गुड घेऊन येजो म्हणून. हं?
पण बेबी बाई, भाऊजी कोण एवढा मोठा गुड आणणं होईन काय? एवढा मोठा गुड अजून काय किराणा आणायचं सांगितलं म्हणतो तू ना.
ऑटो करतील ना ते, हातानं थोडी आणतेत. किराणा आणायचा म्हणजे काय कमी आहे का? ऑटो करून आणतील ना, त्याच्या ऑटोमध्ये गुड येऊन जाते. तर तू कायले जातो टाईम खर्च करून, पेट्रोल खर्च करून, पैसे खर्च करून, आता गेले हाय तर घेऊन येतील.
हो गोल्याचे बाबा, मग राहू द्या, तुम्ही नको जा, घेऊन येतीन भाऊ. फोन करून द्या तुम्ही त्याने.
कर ना मग बेबी बाई, तूच कर ना फोन, दे सांगून, नाही तर शांती करते फोन. कर शांती, तू करून दे फोन त्या भावाले आणि दे सांगून आणाले गुड.
बेबी बाई करा, तुम्ही करा फोन आणि सांगून द्या.
तू कर ना शांते, तू करशील का नाही तर बरं राहील. मी करन तर मले काय म्हणून त्या भाऊ एक तुले लागते का म्हणून गुड, तू फोन करून सांगून राहिली म्हणून. ते तो भाऊ काऊन नाही सांगत म्हणून, शांताबाई काऊन नाही सांगत म्हणून, तू काऊन नाही सांगून, तू काऊन सांगून राहिली असं तसं म्हणन बापा. ते माणसाची जात तुले माहीत तर आहे म्हणून, शांता भेदरू कशी राहते तर माणसाची जात. हा मग म्हणतो तू फोन कर आणि त्या भावाले दे सांगून, आणि तू ऐकन बी माय ऐकन बी नाही त्या भाऊ.
हो बेबी बाई, ते आहे बापा, माणसाच्या जातीची तर आफतच आहे बापा. हा इकून तिकून निरा कुठून कसे बोलतीन काही समजत नाही. थांबा मीच करतो फोन ना, देतो सांगून भाऊले.
मग मले गेले विचारन तर मले माहीत नाही म्हणा बेबी बाई कुठं आहे तर. हं?
हम्म, हो बेबी बाई.
हॅलो,
हा भाऊ, मी शांताबाई बोलून राहिली.
हा बोल बोल बाई बोल.
हा भाऊ, कुठे आहे तुम्ही?
मी इकडे आता बा स्टॉपवर आहो बा, ऑटो स्टॉपवर, आपल्या चौकात चौकात किराणा घेऊन उभा आहो. किराणा घेवाले आलतो बाई, तो पाहतो आता कोणता ऑटो भेटला तर येतो, घरीच येऊन राहिलो.
हम्म हम्म घेतलाय का भाऊ किराणा?
हो घेतला बाई किराणा. काऊन बाई, काही पाहिजे होतं काय?
हो भाऊ, तुमच्या हातून काही मागवायचं होतं. आता गेलेच आहे तुम्ही तर घेऊन ये जा म्हटलं. आता तुम्ही घेतलाय म्हणता किराणा, तर आता राहू द्या, आता मी गोल्याच्या बाबाला पाठवून देतो.
आता सांग सांग बाई, सांग सांग काय आणायचं होतं तर. आता कायले त्या भाऊले कायले पाठवता आता, सांग मी घेऊन येतो संग संग.
गुळ आणायचा होता भाऊ.
हो घेतलो घेतलो बाई, पाच किलो गुळ घेतलो, दुकानातून घेऊन जातो.
नाही नाही भाऊ, तसा पाच किलो नाही पाहिजे मला, स्पेशल गुळ पाहिजे, म्हणजे दहा पंधरा किलो.
काय
हो भाऊ हो, दहा पंधरा किलो गुळ.
मजाक करून राहिली का बाई? भावाची मजाक करतो बुवा तू. एवढ्या मोठ्या गुळाचं काय करशील बा?
नाही नाही भाऊ, मी मजाक नाही करून राहिली, खरं खरं. अरे आराध्या आली ना आज दवाखान्यातून घरी, तर मी का बोललो होतं की घरी आल्यावर मी गुळ वाटन तिच्या भारोभार. तर आज घरी आलो आम्ही, तर म्हणून तुम्हाला सांगून राहिली का गुळ घेऊन ये जा बा, तिच्या भारोभार गुळ वाटायचा आहे मला. मी पाठवत होती यायले, मग माहीत पडलं का तुम्ही गेले आहे तर बा तुम्हालाच सांगून देतो, दहा पंधरा किलो तरी लागन, हिच्या आराध्याच्या भारोभार वाटायचा आहे गुळ म्हणून म्हणतो. मजाक नाही भाऊ, मी कायले तुम्हाला मजाक करन भाऊ, तुम्ही कामी गेले ना मी का मजाक करन का?
बरं बरं बाई बरं, अं, घेऊन येतो मी. अं, किती पंधरा किलो आणायचं आहे ना? अं, घेऊन येतो घेऊन येतो.
हो भाऊ पंधरा किलो. पैसे तुम्ही घरी आल्यावर मी पैसे देऊन देईन भाऊ तुम्हाला.
अरे पैशाची चिंता नाही मला, देत राहायचो. अं, बरं घेऊन येतो मग गुड.
हो भाऊ घेऊन ये.
अजून काही लागते काय?
नाही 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 भाऊ, फक्त गुडच.
बरं चल बाई, ठेव मग फोन, अं, बाद जातो आणि घेऊन येतो.
हो भाऊ घेऊन या मग.
आणतो म्हणते.
हो बेबी बाई आणतो म्हणते.
मले नाही विचारलं नाही?
नाही बेबी बाई विचारलंच नाही तुम्हाला.
चला आराम आता लागते चांगलं. हो बापा आता बरं लागून राहिलं बापा जरासं, नाही तर दवाखान्यात तर बस बापा किती झोपा झोप नाही लागत, कसंच्या कसंच जकडून गेलं होतं अंग. आणि घरी अंग धुतली न ज्या झोपली तर काही माहीतच नाही मले कोण आलं न कोण गेलं. हो ना लय झोपल्या, काय करू हो बापा, झोपच गाडी होती ना. अमाय कोण होय हो बाई, कोण पाहिजे रे दादा तुल्या?
अरे बा मले नाही ओळखलं का बा आई? मी लाला भाऊ हो ना.
मी नाही ओळखली बापा.
हो तू पाहिलंच नाही मले. बेबी बाई तू तर ओळखली असन.
हो हो दादा मी ओळखले. ये ना ये ये, शांती घरात आ, बोलावतो तिले. शांते भेद्रू पाय कोण आलं? शांते त्या भाऊ आला हो.
कोणता भाऊ आला बापा माया? माय लाला भाऊ.
हो बाई माहीत पडलं बा का आराध्याचं ऑपरेशन झालं म्हणे, अ, म्हणून तिले पावाले आलो. दवाखान्यात गेलो होतो मी, तर तिची नर्स म्हणे सुट्टी झाली म्हणे आज, म्हणे गेले म्हणे घरी, तर इकडे आलो बा मग.
असं असं चांगलं झालं भाऊ तू आला तर. वहिनीला नाही आणला?
अ, नाही मी इकडूनच अ, बाजारात आलो होतो दुकान लावाले, अ, तर इकडूनच येऊन गेलो मग माहीत पडलं मले तर. तर मग तिले घरी जाऊन तिले आणायची काही फुरसत नाही मले. हो तर कुठं आहे आराध्या, कशी आहे आता?
आता चांगली आहे भाऊ, आता आता मस्त झोपली होती, आता आता उठली, आता जेवण गी करून राहिली. चाल ना अंदर पाहून घे ना.
हो चाल ना बाई, आता तिलेच पावाले आलो तर.
या कोणता भाऊ होय व? तिचा मानलेला भाऊ होईन तो लाला भाऊ, सगळ्या भावाच्या पड्याल करते तो तिचं. दर रक्षाबंधनले साडी घेते, ह्या रक्षाबंधनले तर जेवण खावण केलं तर दोघ्या बहिणीचं. असं तोच होय का ह्या मानलेला? पाय म्या पाहिलं नव्हतं बाई याले, आज पाहिलं म्या, म्हणून तर मी ओळखले नाही, पहिल्यांदाच पाहिलं. चांगला आहे, साधा माणूस दिसते.
त्याला पोट भरलं काय?
देखो ना दीदी, ज्यादा खाया ही नहीं, दो चार घास खाए, दो घास गिन के और अ, हो गया बोलती है. हाँ वो कल्पना वो ज्यादा नहीं खा रही, वो अब गिरी ना तब से कम ही खा रही है. हाँ तो दीदी आप ऐसे करना, अभी थोड़ा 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 टाइम थोड़ा थोड़ा टाइम से खिलाते रहो, दो दो घास दो दो घास करके अ, पूरी प्लेट अ, मतलब फिनिश कर दो दिन भर में. हाँ. आराध्या पाय कोण आलं? हो आजी नाही पा कोणते आबाजी आले. लाल लाल नाही बाई, लाला आबाजी, लाला लाला आबाजी होय.
बाई आराध्या कशी अम्मा पडली होती का? नाही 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 आता नाराज नको. झालं चांगलं झालं, ठीक झालं, उठली ना तू आता. खेळ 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 मस्त, खाय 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 खाय, जेवण जेव जेव जेव. बाई शांताबाई नातीन तर एक नंबर आहे.
मग नातीन कोणाची होय?
<laughs> शांताबाईची.
मग एक नंबर तर राहीनच.
हो हो हो. हम्म चाल बा शांताबाई, आता येतो मी. हा मला अंधार होईन तिकडे जाले, पाहायला चालू होतो बा.
नाही नाही भाऊ आताच नको जाऊ, थांब आता. आता हिच्या भारोभार गुळ वाटतो, गुळ घेऊन जातो.
असं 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 गुड वाटून राहिली का? अरे बापरे, अ, चांगलं आहे चांगलं आहे, वाटून दे वाटून दे, पुऱ्या गावात वाटून दे. अ, पुरं गावात तर कमी पडन, गावातच तर कमी पडन, मला काय देतं.
नाही भाऊ थांब जरासं, लागन तर तुले अं, रा, रातभर राहायचो, थांबून जा रातभर. हो
नाही बाई, तू वहिनी वाट पाहिन ना.
तिले फोन करून सांगून देतो ना.
नाही बाई, उद्या मला धंद्यावर जावं लागते ना.
हो बहाणे नको सांगू, सकाळीच चालला जाजो. आता मस्त गुळ वाटतो, अं, मस्त उद्या सकाळीच मग गुळ घेऊन जाजो संग.
बरं बा बाई, आता म्हणतो तो गुड आताच वाटतं का मग उद्या?
आताच आताच वाटतो गुळ. आता झाली तयारी पुरी, गुड गिड आणला, आता करतोच आता तयारी गुळ वाटायची. तिच्या भारोभार गुळ करून घेतो आणि बस वाटून देतो.
घे मग बाई, कर पटकन, मी गुड घेऊनच चालला जातो मग आता.
पाहू पाहू तसं अ, जास्त उशीर होईन तर नको जाजो, लवकर होईन तर चालला जाजो.
हो घे मग पटकन कर, बसतो मी बाहेर तिकडे वरांड्यात बसतो मी, तिकडे चौकात आपले रामदास भाऊ आहे ना, तिकडे बसले ते, तिथं बसतो मी. हं?
हो बस मग मी बोलावतोच मग गुळ भारोभार झाला का.
हो चल राईट, थांबतो मी तिथं.
ए तू कुठं चालला गोल्या? कुठं नाही आई, येतो ना. कहू काम आहे का काय? हो थांब ना, आता जाऊ नको कुठं, आता गुळ वाटायचा आहे ना हिच्या भारोभार. आ, आताच काय आहे मग? आता नाही तर काय तर झाली ना पुरी तयारी. अं, मग काय आता तयारी झाली ना, उद्यावर ठेवतं का अजून? थांब जरासं, आताच वाटून देऊ, करून घेऊ भारोभार वाटून देऊ मग. बरं हाव मी बाहेर बसला हाव. तिकडे बाहेर नको जातो, इथंच बसला राहायचो. हो इथंच हाव मी. झालं का हिचं जेवण झालं का? मामी अब नाही खा रे, एक दो घास खाय. हो दे तिचं तोंड घेऊन धुवून, चला बाहेर चल. बरं गौरी दे तिचं तोंड घेऊन धुवून. कल्पना चल बाहर चल. हाँ मामी चलो, इसका मुंह वगैरह धो के आते हैं. हाँ आ जाओ दोनों आ जाओ चलो.
ठेव बरं गोल्या, ठेव गुड ठेव आता. ठेव रे बाबू गोल्या, मोठा ढेला ठेव पहिले.
असाच ठेवून देऊ का सैगाचा सैगा का फोडू याले?
नाही नाही फोडतं कायले, ठेव ना तसाच.
बरं बा, आता ठेवतो.
अजून लागते तो तो त्याच्यापेक्षा लहान आहे, तो ठेव, मोठा ठेव पहिले आता तो. बस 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 बस, जमलं जमलं, झालं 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 बरोबर.
हा किती बसला? एक ढेला पुरा आणि एक अर्धा नाही. घ्या आता शांते, आता कनी याचे तुकडे तुकडे कर आणि कनी पुऱ्या गावात दे वाटून.
हो बेबी बाई, घे गौरी, आता घेऊन जा इले अंदर. हा आणि आम्ही अं, वाटतो आता गुड मी गावात पुऱ्या. हो आई ठीक आहे, चाल हो शांताबाई, मी बी येतो तो संग. येतो काय? चाल गडे मग दोघे बहिणी वाटून देऊ न. गोल्या तिकडे जाय बरं, तिकडे उभी असन ते लाला मामाजी, त्याईले बोलावून आण बरं पहिले, त्याईले देऊन देतो गुळ. अं, बिचारे जातीन तर चालले जातीन. हं?
बरं आहे, ठीक आहे, मी धाडतो त्याले.
हो जाय पटकन, धाड वाट पाहत असन, मी थांबवली त्याईले गुडासाठी, गुड ने जा म्हटलं.
लेकरा लेकराईले देऊन देऊ पटपट.